हाय मित्रांनो, नमस्कार. गणेश कांबळे ह्या यूट्यूब चॅनलमधील तुम्हा सर्वांचं मनापासून सरस स्वागत करीतो. आज ज्या टायमाला आपण कारल्याची लावण होती, जवळजवळ मला वाटतं वर्ष ते 2 वर्ष किंवा 1.5 वर्ष झालं असन. उन्हाळा गेला, उन्हाळा खूप जड गेला आणि उन्हाळ्यामध्ये बी पाऊसकाळ चालू झाला. तशा परिस्थितीमधील ज्यांनी समाधान कालिदास पवार हे शेतकरी आहेत. परिस्थिती बिकट ही सगळ्यांचीच असते, कुणाची नसते असे नाही, तुमची नसते आमची नसते असा विषयच नाही. त्या परिस्थितीमधून जो माणूस उभा राहतो त्यालाच म्हणलं जातं खरा शेतकरी. जर मित्रांनो तुम्हाला सांगतो की हा जो टमाट्याची लावण आहे, की हा टमाटा तुम्ही बघता एक जवळजवळ मला साधारण वाटतं प्रत्येक असल एक एकराचा ते 1.5 एकराचा आसपास एक प्लॉट आहे. ह्या वडगाव काटीमधील टमाटा हा साधारण लावणीचा जो आहे तो कमी आहे. काही क्वचितच काही शेतकऱ्याने ज्याच्याकडं पाणी आहे त्यांनीच हा लावण मेला केलेली आहे. मेची 1 तारीख हा टमाट्याची लावण केलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आज माती लावून मल्चिंग करून किंवा ह्या टमाट्याला जे रशी लावून पूर्ण घेतलेली आहे. आज ह्या टमाट्याला जवळजवळ मला वाटतं आता लहान लहान टमाटे लागलेत. मार्केट बी आता सध्या टमाट्याचं उचललेलं आहे. कर्जातनं 50,000 रुपये याचना करून हा प्लॉट त्यांनी उभा केलेला आहे. तर देवाच्या दयाने जर ह्या प्लॉट साधला तर त्याच्यामधून बाहेर निघाला, जर नाही निघाला तर टमाटी ट्रॅक्टर सहित रुटून मोकळे. आपला हा समाधान पवार यांचा हा शब्द आहे. कारण कसं आहे, शेतकरी हा मातीचा वरील जगलेला असतो. आई म्हणजे ही माती असते. बघा तुम्ही, आपली शिवाजी सुरवशे यांनी समाधान पवार यांना प्रत्येक गोष्टीमध्ये बी साथ दिली, म्हणून आज हा टमाटाचा प्लॉट उभा राहिलेला आहे. त्यांनी काय आर्थिक मदत ही केली नाही, की जे साधन असतं सांगणारं की त्याच्यामधून काय केलं पाहिजे हा गोष्टी त्यांनी सांगून आतापर्यंत उभा केलेला आहे. ह्या ठिकाणी आपले शिवाजी सुरवशे आहेत, समाधान पवार आहेत आणि यूट्यूब गणेश कांबळे हे बी आहेत. तर मित्रांनो आज समाधान पवार यांना विचारणारच आहे मी की जी बी काय आहे की जे लावण असेल पूर्ण प्लॉट आहे, टोटल ब्लोअरवर फवारून घेतलेला आहे मित्रांनो. नाद करते काय ओनली वन टमाटा बघायला यावंच लागतंय.